भुसावळ शहरामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे भुसावळ शहरामध्ये सोमवारी दुपारी 2 वाजता दाखल होणार आहे. महायुतीच्या उमेदवार रजनीताई सावकारे यांच्या प्रचारार्थ ते भुसावळ शहरामध्ये दाखल होत आहे. आज त्याचकरिता आपण पाहू शकता, नाहटा कॉलेज समोर असलेल्या बस स्टँडच्या प्रांगणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मंडप उभारण्याचं काम सुरू आहे. आपण भुसावळ शहरातील उद्योजक मनोज बियाणी यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, उद्याचं नियोजन कसं असणार आहे आणि मुख्यमंत्री किती वाजता इथे दाखल होणार आहे?
उद्या मुख्यमंत्री साहेब दुपारी 2 वाजता भुसावळ शहरामध्ये दाखल होणार आहे आणि इथे आपण कमीत कमी 8 ते 10 हजार लोकांची इथे नियोजन केलेलं आहे. आपले पूर्ण जळगाव जिल्ह्याचे नगराध्यक्ष उमेदवार, सगळे आमदार, खासदार, मान्य गिरीशभाऊ महाजन, मान्य संजयभाऊ सावकारे, रक्षाताई खडसे हे या इथे उपस्थित राहणार आहेत. आणि आम्ही इथे पूर्ण म्हणजे त्यांचं भुसावळ शहरामध्ये एक रोड शो आम्ही BS ग्राउंडपासून तर इथपर्यंत आम्ही एक रोड शो म्हणून, म्हणजे शो एक रॅली म्हणून आम्ही काढणार आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचं इथे हे ती रॅलीची शांत होऊन त्यांना आम्ही इथून ते सभाला संबोधित करतील आणि आपल्या इथून मग परत परतीला ते जातील, असं आम्ही नियोजन केलेलं आहे. मी भुसावळ शहराच्या संपूर्ण जनतेला आवाहन करतो, रिक्वेस्ट करतो की त्यांनी या सभेला 2 वाजता उपस्थित राहावे.
Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.